नमस्कार मित्रांनो, मी संकेत पवार पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माफी मागतो, कारण जो आपला मागचा ब्लॉग होता तो काही कारणास्तव आपल्याला डिसकंटिन्यू करावा लागणार आहे, जस्ट because की फोनचा थोडासा टेक्निकल इश्यू झालेला आणि त्याच्यामध्ये जे क्लिप्स होत्या, आपले जे ब्लॉग्स होते ते काही कारणास्तव ऑटोमॅटिकली डिलीट झालेत. सो त्यासाठी खरंच सॉरी आणि ह्याच्या पुढे असं नाही होणार याची दक्षता मी घेईन. आणि नवीन ब्लॉग शूट केला आहे तो आपण पुढे पाहूयात. म्हणजे आता ह्याच क्लिपला जॉईन मी नेक्स्ट ब्लॉग नवीन टाकेनच. स्टार्टिंग फेजपासून बघा, नवी सुरुवात आणि नवीन ब्लॉग. सो एन्जॉय करा, स्टे ट्यून, बाय. नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ आणि वेळ झाले 6:30 संध्याकाळचे. हा ब्लॉग मी ह्यासाठी काढतोय की आमचे जे शाळेतले मित्रगण मैत्रीगण आहेत, म्हणजे फ्रेंड सर्कल आपण म्हणतो आत्ताच्या भाषेत, तर आम्ही लोक सगळं आता प्लॅन केलेला ग्रुपवरती, आमचा ग्रुप आहे तो. सो आमचा असा प्लॅन झालेला की संध्याकाळी भेटायचं होतं. सो फर्स्ट प्लॅन झालेला मॅगडीत जायचा, जे गोकुळांच्या बाजूला आहे, पण I think so change केला आणि त्याच्यानंतर आता कुठेतरी बोरिवली वेस्टला असं काहीतरी लोकेशन आहे, मला पण एवढं सांगता नाही येणार कारण ग्रुपमध्ये मेसेजेस चालू होते आणि मी निवांत झोपलेलो, जेवलेलो होतो. आणि बघू तिकडे जायचं आहे आता आणि काहीतरी स्नॅक्स प्लॅन केला, सो ते खाऊ, भेटू, मजा मस्ती करू आणि घरी येऊ. सो दाखवतो तुम्हाला पुढे, मजा पाहण्यासाठी सोबतच राहा, स्टे ट्यून. पाहून थकलेला माझा मित्र. तुम्ही डोळ्यात त्याचा कंटाळा बघू शकता, डोळ्यात बिचारा. 10 मिनिटं बोललो आणि मी स्वतः 20 मिनिटात आलो. तर वाट पाहून थकलेला माझा मित्र. आता आम्ही लोक इथून ऑटो पकडू, कारण मला कंटाळा आलेला गाडी घ्यायला आणि लोकेशन आम्हाला माहीत नव्हतं. तर जातो, ऑटो पकडतो आणि बाकीच्या मित्रांसोबत तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो इथे बॉम्बे चौपाटी वाईब्सला आणि आता आम्ही एंटर करतोय. तो तिकडे आमचे मित्रगण बसलेले असतीलच, सो जाऊ तिकडे ऑन the spot आणि बघू कसं काय, कोण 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 आलाय. डायरेक्ट ऑन टेबल भेटूया. आमच्यातला अजून एक मेंबर आलेला आहे, भले नाव प्रियंका असेल पण डॉक्टर आहेत. आणि आपण बोलतो ना, डॉक्टर आले तपासून गेले, पण आमचे डॉक्टर इथेच राहणार आहेत. सो बाकी त्यांचा खादीचा बाजार. सागर मागे नको.
तो हा जो असा मासूमतेने हाय करतोय ना, तो मासूम नाही आहे, शैतान दिमाग आहे, कारण माझाच मित्र आहे तो.
तिकडे तो लक्ष नसतं आपला गप्पा मार.
आणि हा हसतोय तो पण.
हसतोय तो पण.
ही आमची पायल बिचारी साधी आहे.
हे चुकीचं आहे.
हे एक जोडपं आहे, दुसरं जोडपाचं दुसरं पार्टनर नाही आलाय.
आणि आता कोणतरी सागर यात गुड न्यूज देणार आहे.
सागर. ठीक आहे ना, मी कटआउट करेन. हा विरारवाला शुभम आहे. दादा पण एकटाच आलाय, वहिनी आमच्या येण्याच्या सिच्युएशन मध्ये नाही. शुभम हाय कर, शुभम हाय हाय हाय.
कोण आहे?
का डोसा पास करताना मस्त.
काही करतायत ना हे लोक.
ए म्हणा का
ढग फिरतात, ढग ढग फिरतात आमचे होता त्या प्लेस वरती. बाकी आमची अशी थोडी फन चालले,
प्री वेडिंगचे
थोडीशी आमची अशीच फन चालले. क्लिप्स काढायला भेटत नाही कारण आम्ही खूप एन्जॉय करतोय, कारण 4 महिन्याने भेटलोय. सो सगळे बघू शकता विथ मॅच आहे.
ए सँडविच का
तर त्याने काल त्याने असंच मला फोन केला भेटायचंय.
पूजा हात खाली घे.
हे मला जरा आयडिया नव्हती कोणालाच आयडिया नव्हती.
चहामध्ये डाळ काय हे नाही कळलं, चहा डाळ
मी नेक्स्ट विकेट सांगणार होती असं.
तर एंगेजमेंट वगैरे कधी आहे मग?
काला आहे, चहामध्ये डाळ कधीपासून आली?
सगळंच पुढच्या वर्षी.
एंगेजमेंट होऊ शकते लग्न पुढच्या वर्षी.
काय बोलली नाही.
कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स.
हे जाऊ दे, शॉर्ट मध्ये 60 रुपये दिले मागे 60 रुपयामध्ये.
Thank you.
अरे बा,
ऑनच ठेवलाय, चालूच आहे.
जास्त मागे तो
किती रुपये?
पाणीपुरी आली असती 60 रुपयाची. कलर टाकून दिला.
एक एक बूंद पिऊया आपण सोबत.
नाही नाही, तिला पिऊ दे,
तिला पिऊ दे, तिला पिऊ दे.
तिला पहिला फोटो काढू दे, प्यायचं नंतर.
स्नेहा लवकर यार.
आजच्या घरी गेल्यावर बोलेल हे.
अरे यार
हे तो व्हिडिओ काढ, आत्याला पाठव.
आता बोलली असते दुधा किलो पावडर टाकून दिली असते 28 रुपये.
चालूच ठेवलाय आता तर बाई तशी पण कॉन्टॅक्ट मध्ये. अरे यार, अरे
नाही, पर्पल बट मिक्स.
आपल्या सांगितलं असतं पाव किलो जांभळा
एकदम.
आणून दिले
आणि
60 रुपयाची जांभळा दिली असती.
अरे हो भाई,
अरे रे,
कशी आहे टेस्ट, कशी आहे?
शॉर्ट्स ते एक वन सिप मध्ये प्यायचं असतं पूर्ण.
नाही नाही नाही,
हळूहळू पी. 60 रुपये, 10 20 रुपये.
डायरेक्ट वन सिप डाऊन करायचं. हा तर काय.
हा.
तो the sweet. सगळ्याचे स्पून घेऊन थांबलोय. हवऱ्यासारखे त्या साईडचेच खातात, आम्ही बिचारे बॉईज गँग. आणि मी पण असा चमचा घेऊन सो एक खाऊ जस्ट.
नाही, विथ आईस्क्रीम आहे. चांदी बरं.
असं बर्फच असतं फक्त. हे पण हे पडतंय बघ.
त्याला घे खाली.
ये झाला का ऍडजस्ट कर. बर्फच आहे तो.
ऑर्डर आले वॉफल्स आणि कट करताना आमचे शेफ, बाकीचे त्यांची थोबाडा बघताना हावऱ्यासारखी.
ती पण त्यांना नाही जमली आहे.
हे दोघांचं काय रे, भलतच भलतच चित्र. ऑलमोस्ट
अच्छा, हा, आता नवीन नवीन आहे बोला, तसे वाले मेसेज नसते म्हणा.
आमचं उरकलंय आणि आता आम्ही एक्झिट करतोय. कोण कोण पेमेंट स्प्लिट मारलाय त्याचा पेमेंट करतोय.
फील होतोय सागर भरपूर खरंच.
तर आमचं ऑलमोस्ट बिलिंग वगैरे सगळं झालंय आणि आता आम्ही बोरिवली चौपाटी आता आम्ही एक्झिट करतो इथून. बाकी सगळे मित्र निघतायत. तर आता आपण पण पटपट घरी जाऊ आणि आवरून लगेच झोपू, कारण आपल्याला जायचं उद्या कामाला. So bye, like, comment and share, subscribe. Bye.